भारतीय जनता पार्टी भुसावळ व्यापारी आघाडीतर्फे आज शहरातील बालाजी मंदिर सभागृहात देशाचे पंतप्रधान श्री.नरेंद्रजी मोदी साहेब यांचे संकल्पेतून जीएसटी कर कमी करण्यात आले असून या विषयावर व्यापार बंधूंना मार्गदर्शन करण्यात आले. या विषयावर माननीय ना. संजयजी सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य, प्राध्यापक डॉक्टर निखिल वायकोळे व भाजप जिल्हाध्यक्ष मार्ग चंद्रकांतजी बाविस्कर व राधेश्यामजी लाहोटी यांनी विस्तृत मार्गदर्शन केले. व्यापीठावर माननीय ना. संजयजी सावकारे व मनोजभाऊ बियाणी, जिल्हा सरचिटणीस केतकी ताई पाटील, परीक्षित बराटे, युवराज भाऊ लोणारी, संदीप भाऊ सुरवाडे, किरण कोलते, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष भुसावल उत्तर दक्षिण ऋषभसिंह राजपूत, मोंटू अग्रवाल, भारतीय जनता पार्टी शहर सरचिटणीस पवन बुंदेल, सागर चौधरी, जयंत माहुरकर, खुशाल जोशी, प्रवीण इखनकर, नगरसेवक पिंटूभाऊ कोठारी, पिंटूभाऊ ठाकूर, प्राध्यापक दिनेश राठी, अशोक नागराणी, अजय नागराणी, निक्की बत्रा, सुजित भोळे, श्रेयश इंगळे, पराग भोळे, विनीत पाटील, बापू महाजन, गोलू राणे, अनिरुद्ध कुलकर्णी, हरीश हुदार, चेतन जैन, गोपीसिंग राजपूत, राजू खरारे, राजेश अग्रवाल, धीरज पाटील सर, दीपक टेकवाणी, विशाल शाह, योगेंद्र हरणे, अमोल महाजन, रमाशंकर दुंबे व व्यापारी बंधू उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
बहुत सारे अलग अलग टैक्स लगाए हुए थे. उस वक्त एक्साइज ड्यूटी, डीजल टैक्स था और क्या क्या टैक्स था पता नहीं, बहुत सारे टैक्स लगाए हुए थे. और कोई भी डिपार्टमेंट आके, हमारे हमारे मराठी में कहते टपली मार के जाना, कोई भी डिपार्टमेंट आके टपली मार के जाता ये तुम्हें ये भरा नहीं, इतना कम हो गया, इतना ये ज़्यादा है, इतने।
आज आपण इथे व्यंकटेश मंदिरमध्ये व्यापारी संमेलन ठेवला होता. सगळे माझे व्यापारी बंधू हे उपस्थित होते. आमचे मार्गदर्शक व मोठे बंधू वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजयभाऊ सावकारे यांनी मार्गदर्शन केलं. सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हणजे जीएसटीबद्दल रिफॉर्म जे जीएसटीचं झालेलं आहे आणि आपल्या जनरल पब्लिक पर्यंत आणि व्यापारींमध्ये काय आपल्या त्याचं बेनिफिट आहे या संदर्भात सगळं डिस्कशन झालं. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एकच मी विनंती करेल सगळ्या भुसावळवासियांना की त्यांनी आपल्या हे आपल्या भुसावळ म्हणजे जे उद्योग आहे ते आपले मेड इन इंडिया हे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आणि आपल्या देशाचं जे मोदींचं स्वप्न आहे 1947 चं भारत त्यांच्या दूरदृष्टिकोनप्रमाणे जे काही आपल्या दिसतं ते जे त्यांनी स्वप्न तो पूर्ण करायचं आहे, त्या हिशोबानं हे जीएसटीचं रिफॉर्म केलेलं आहे. आज आमच्या भुसावळमध्ये एक अजून खुशीची गोष्ट आहे की नगर अध्यक्षाची सोडत इथे पूर्ण महाराष्ट्राची सुटलेली आहे. त्याच्यामध्ये भुसावळमध्ये आम्हाला SC महिला राखीव हे भुसावळमध्ये आम्हाला लाभलेलं आहे. जसं आमचे किरणभाऊ कोलते, त्याच्यानंतर संदीपभाऊ सुरवाडे यांनी इथे सांगितलं की आमच्या डोळ्यासमोर प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या माध्यमातून रजनीताई सावकारे, पण अजूनची आमची त्यांच्याशी चर्चा झालेली नाही. त्याच्यानंतर आमचे नामदार संजीवभाऊ सावकारे यांच्याशी पण चर्चा झालेली नाही. पण संभावित आम्ही हे सांगू इच्छितो की इथे भारतीय जनता पार्टीचा या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार, याच्या हे काळ्या दगडावरची रेष आहे. आणि मी जसं किरण भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे मी रजनीताईंनाही शुभेच्छा देतो माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे व भुसावळच्या व्यापाऱ्यांच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की आपण भविष्याची पुढे वाटचाल एकदम चांगल्याप्रमाणे हो आणि भुसावळचा चांगला विकास, कारण की या 2 वर्षामध्ये या प्रशासकांनी जे विकास केलेला आहे, आता पुढचे 5 वर्षेही चांगले जोरात भुसावळचा विकास होईल, हे मनामध्ये काही म्हणजे किंतु परंतु नाही असं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे भुसावळ शहरमध्ये आपले जे व्यापारी बांधव आहे त्यांचा एक व्यापारी संमेलन घेण्यात आलं. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे जीएसटीमध्ये आमूलाग्र जे बदल केलेले आहेत, जीएसटी दर कमी केलेले आहे, तर त्यामुळे सर्वसामान्यांना फायदा होणारच आहे.